राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करूया. पुढचा प्रश्न घेतो.
kersuni कुठे ठेवावी?
kersuni आग्नेय सोडून कुठेही ठेवली तरी चालेल, मात्र प्राधान्य पश्चिमेला द्यावं. दिसणार नाही अशा बेतानं ठेवावी, आडवी ठेवावी, व्यवस्थित झटकून ठेवावी. कचरा, केस, जळमटं तीत अडकलेली असू नयेत. दर लक्ष्मीपूजनाला नवीन kersuni आणून हळद कुंकू लावून तिची पूजा करावी. वर्षाच्या आधेमध्ये नवीन घ्यावी लागली तरी ती वापरायला सुरुवात करण्यापूर्वी तिची पूजा करावी.
washing machine कुठे ठेवावी?
उत्तरेला किंवा ईशान्येला ठेवता आली तर चांगलं. पूर्व, पश्चिम आणि दक्षिणेलाही चालेल, पण आग्नेय आणि नैऋत्येला ठेवू नये.
घरात tajmahal ची प्रतिकृती ठेवली तर चालेल का?
काही हरकत नाही. पुण्याचे संशोधक पूना ओक यांनी tajmahal च्या ठिकाणी अगोदर शिवालय होतं, तेजोमहाल होतं असं संशोधन पुराव्यांनिशी मांडलं आणि पुस्तक रूपानं ते प्रसिद्धही केलं. या प्रश्नाच्या उत्तराच्या निमित्तानं ते मुद्दाम तुमच्या निदर्शनास आणून देतोय.
घटबिंब प्रतिबिंब दृष्टांत असा शब्द कधीतरी कानावरून गेलाय, हे काय आहे?
ही वास्तुशास्त्रातली एक संकल्पना आहे. पौर्णिमेच्या रात्री सरोवराच्या पाण्यात चंद्राचं प्रतिबिंब बघितलं तर ते जसं दिसेल अगदी तसंच प्रतिबिंब सरोवराच्या काठी पाण्यानं भरलेला घट ठेवला तर त्यातही दिसेल. यालाच घटबिंब प्रतिबिंब दृष्टांत असं म्हणतात. याला यत्पिंडी तत् ब्रह्मांडी असंही म्हणता येईल. सृष्टीत जे मोठ्या स्वरूपात आहे ते छोट्या स्वरूपातही आहे. जे विश्वात आहे तेच माझ्यात आहे किंवा जे माझ्यात आहे तेच माझ्या विश्वात आहे. जर विश्व पंचमहाभूतांचं बनलेलं असेल तर माझं शरीरही पंचमहाभूतांचं आहे. वास्तुपुरुष नगरासाठी असतो तसा तो प्लॉटसाठीही असतो. प्लॉटसाठी तो लहान होतो इतकंच. प्लॉटमध्ये बांधलेल्या घरासाठी सुद्धा वास्तुपुरुष असतो. हा वास्तुपुरुष प्लॉटच्या वास्तुपुरुषापेक्षा लहान होतो. अगदी घराच्या एका खोलीसाठीही वास्तुपुरुष असतो, त्यावेळी तो आणखी लहान होतो. म्हणजे वास्तुपुरुष नगरासाठी, प्लॉटसाठी, घरासाठी किंवा खोलीसाठी आखता येतो. थोडक्यात ही जी मॅक्रोझम टू मायक्रोझमची कल्पना आहे ती विशद करण्यासाठी घटबिंब प्रतिबिंब या शब्दाचा वापर होतो.
गच्चीत zopala कुठे लावावा?
गच्ची उत्तर, ईशान्य, वायव्य, पश्चिम किंवा पूर्वेला असेल तर zopala लावावा. गच्ची आग्नेय, दक्षिण किंवा नैऋत्येत असेल तर zopala टांगू नये हे बरं.
घड्याळ कोणत्या भिंतीवर लावावं, कसं असावं किंवा असू नये?
नादुरुस्त, काटे तुटलेलं, काच फुटलेलं घड्याळ घरात ठेवू नये. घड्याळाचे सेल गेले असतील तर लगेच बदलावेत. पॅसेजमध्ये किंवा मग दरवाजाच्या वर घड्याळ टांगू नये.
टॉयलेटमध्ये घड्याळ चुकूनही ठेवू नका. घराच्या उत्तर किंवा पूर्व भिंतीवर घड्याळ लावावं.
दक्षिणेचा दरवाजा वाईट असतो असं वास्तुतज्ज्ञ सांगतात. त्यामुळे दक्षिणमुख घराची आम्हाला भीती वाटते.
दरवाजा दक्षिणेत आहे की उत्तरेत हे महत्त्वाचं नसून त्या दिशेत तो कोणत्या पदात आहे त्यावर त्याची शुभाशुभ फलं ठरतात. दक्षिणेचा दरवाजा सर्वथा वाईट असतो असं कोणी वास्तुतज्ञ सांगत असेल तर त्याला वास्तुशास्त्रातलं काही कळत नाही असं खुशाल समजा. मी मुख्य दरवाजा या विषयावर लिहिलेलं वास्तुप्रवेश हे पुस्तक वाचा. दैनिक loksatta नं ते प्रायोजित केले. दोन हजार तीन साली ते पुस्तक प्रकाशित झालं होतं. ते वाचल्यानंतर लाखो वाचकांची दक्षिण दरवाजाबद्दलची भीती नाहीशी झाली.
umbartha म्हणून बारीकशी फळी ठोकली तर चालेल का?
मी umbartha बसवण्याचा सल्ला दिला की लोक टिचभर लाकडी फळी आणतात आणि umbartha म्हणून बसवतात, पण तसं चालत नाही. कारण ग्रंथांच्या मतानुसार उंबरठ्याची जाडी शाखेच्या जाडीच्या दीडपट असावी. आता तुम्ही विचारणार, मास्टर शाखा म्हणजे काय? तर बघा, दरवाजाची जी चौकट असते ना, त्या चौकटीच्या वरच्या बाजूला उत्तमांग म्हणायचं, खालच्या बाजूला umbartha म्हणायचं आणि जमिनीशी काटकोनात असणाऱ्या बाजूंना शाखा म्हणायचं. उंबरठ्याची जाडी शाखेच्या जाडीच्या दीडपट असावी. राधे राधे.